जो जीता सिकंदर पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे मोकळ्या मनान आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत आत्मपरीक्षण केलं पाहिजे पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही खऱ्या अर्थानं ना या ठिकाणी वेगवेगळ्या वेग प्रकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती त्यांनी केल्या नाही आम्ही योजना केल्या त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं लो। त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय राहुल गांधी राहुल गांधी की मैंने इसके ऊपर कल ही बोला है मैं बार बार नहीं बोलूंगा मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे वो मट्टी में ही जाएंगे मट्टी पली अजित पवार यांनी मला असं वाटतं कि राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये त्यावर मी बैठक घेणार आहे विरोधी पक्ष एकत्रित लढतोय स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा महायुतीवर विश्वास आहे जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढत आहे हा त्यांचा प्रश्न आहे मात्र या ठिकाणी महायुती निवडून येऊ लॉजिस्टिक फार लॉजिस्टिक पार्क